गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतो. जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ठाणे महानगरपालिकेमध्ये, त्याचे फॉर्म भरण्याची डेट 12 ऑगस्ट पासून स्टार्ट झालेली आहे. 2 सप्टेंबर पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. तर यामधील सर्वात महत्त्व एकूण जे मेगा भरती म्हणता येईल याला 1773 पदांची वेगवेगळ्या संवर्गाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर यामधील सगळ्यात महत्वाचं जे पद आहे फायरमॅन, अग्निशामक आपण ज्याला बोलतो, त्याचं एकूण 381 जागा आहेत. आतापर्यंतचे महाराष्ट्रामधील सगळ्यात जास्त महानगरपालिकेमध्ये पद असणारं हे पद आहे 381. शैक्षणिक पात्रता काय असणार आहे? तसेच शारीरिक पात्रता म्हणजे तुम्हाला तुमचं नेमकं किती राहणार आहे, मुलांकरिता आणि मुलींकरिता दोघांकरिता हे पदाकरिता तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. तर या व्हिडिओ तुम्हाला संपूर्णपणे बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये ठाणे महानगरपालिकेमध्ये जे फायरमॅनचं पद आहे त्याकरिता आपण तांत्रिक विषयासहित बॅच लॉन्च केलेली आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, topic wise MCQ video download करण्याची सुविधा असणार आहे. टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स तुम्हाला मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिले जाणार आहेत. तांत्रिक विषयावरती जास्तीत जास्त भर आणि पर्सनल गायडन्स या ठिकाणी तुम्हाला केलं जाणार आहे. सगळे क्लासेस बेसिक पासून आपण स्टार्ट केलेले आहेत. तज्ञ फॅकल्टी या ठिकाणी तुम्हाला शिकवण्याकरिता उपलब्ध असणार आहे. तर बॅच जॉईन करण्याकरिता स्पेशल फायरमॅनची तांत्रिक विषयासहित बॅच असणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. तर 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. चला आपण बघणार आहोत शैक्षणिक पात्रता असेल किंवा शारीरिक पात्रता असेल, नेमकं काय असणार आहे या ठिकाणी. तर आपण एकूण जागा ज्या आहेत त्या 381 गट क पद आहे. वेगवेगळ्या कॅटेगरी करिता पण या जागा आहेत. परत या ठिकाणी आपल्याला प्रश्न पडला असेल की फक्त मेल उमेदवारांकरिताच आहे का? तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी बघा, सर्वसाधारण माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त महिलांना 33% आरक्षण आहे, त्यांच्या पण जागा आहेत. अंशकालीन यांना पण जागा आहेत. खेळाडू, अनाथ आणि दिव्यांग, दिव्यांगाकरिता जागा नाही, बाकी अनाथ यांच्याकरिता 2 जागा या प्रवर्गाकरिता राखीव आहेत. तर एकूण 381 पैकी खुला प्रवर्गाकरिता 117 आहेत, EWS करिता 38, SCBC करिता 38 जागा आहेत. मग तुम्ही डिस्ट्रीब्युशन बघून घ्यायचं आहे. SCBC ला 38, OBC करिता 68 जागा आहेत, 68. त्यापैकी सर्वसाधारण 24 आणि महिला माजी सैनिक करिता 10 आहे आणि महिलांकरिता 20 जागा आहेत. म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये ही आपल्याला मेगा भरती म्हणता येणार आहे. अर्हता आणि पात्रता या ठिकाणी आपण पाहणार आहोत. नेमकं काय लागणार आहे तुम्हाला शिक्षण? तर बघा, महाराष्ट्र राज्य शासनाने मान्यता दिलेल्या शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असलेले उमेदवार म्हणजे SSC, okay, SSC म्हणजे 10वी उत्तीर्ण असलेला उमेदवार या ठिकाणी पात्र असणार आहे. त्या जोडीला त्याला दुसरा जो महत्वाची अट घातलेली आहे, राष्ट्रीय किंवा राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र म्हणजे केंद्राचं किंवा राज्याचं अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन यांचा 6 महिने कालावधीचा अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम त्यांना त्या उमेदवारांनी, महिला आणि पुरुष उमेदवारांनी 10वी नंतर 6 महिन्याचा त्यांचा कोर्स जर कंप्लीट झालेला असेल तर ते उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. आणि तिसरी क्रायटेरिया दिलेला आहे की मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. तर बघा, मराठी भाषेचं ज्ञान हे प्रमाणपत्र अपलोड कोणतं करायचं आहे? तर 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट करायचं आहे, त्यामध्ये आपला मराठी विषय असणार आहे. ओके, सर्वांचाच असतो, तर तो सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करणे गरजेचं आहे. तर या ठिकाणी आपण ही शैक्षणिक पात्रता पाहिलेली आहे. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे की शारीरिक पात्रता नेमकी किती असणार आहे. तर उंची आहे ती किमान 165 सेंटीमीटर, पुरुष महिला उमेदवार ही पुरुष उमेदवारांची 165 सेंटीमीटर आणि महिला उमेदवारांची 157 सेंटीमीटर. ओके, एवढी किंवा याच्यापेक्षा जास्त असलेले उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. त्यानंतर सेकंड क्रायटेरिया आहे चेस्ट, छाती 181 सेंटीमीटर, न फुगवता आणि फुगवून 86 सेंटीमीटर. महिला उमेदवारांकरिता हा अट लागू नाही. त्यानंतर वजन किमान पुरुष उमेदवारांचं 50 किलोग्राम, 50 केजी आणि महिला उमेदवारांचं 45 केजी एवढं वेट असणं गरजेचं आहे. सर्वांचं असते तर एवढं तुम्ही काय करायचं आहे, फॉर्म भरताना 50 प्लस टाका. तुमचं एक्झॅक्ट 51 आहे किंवा 50 आहे तेवढंच नाही टाकायचं, वाढ जास्त टाकायचं आहे, 54, 55, ओके, कमी जास्त तेवढा चालू शकतं, नाहीतर एक्झॅक्ट टाकलं तर तुम्हाला परत प्रॉब्लेम येऊ शकेल. तर त्यानंतर दृष्टी चांगली असणे गरजेचं आहे, विना चष्म्याची दृष्टी म्हणजे चष्मा नसायला पाहिजे. त्यानंतर रंगदृष्टी तुम्हाला ओळखता, वेगवेगळ्या प्रकारचे रंग ओळखता आले पाहिजे तुम्हाला. नंतर हे परीक्षा झाल्यानंतर तुमचं ही पण टेस्ट झाली होणार आहे. त्यानंतर अग्निशमन सेवेमध्ये प्रशासकीय व ऑपरेशन कामासाठी उमेदवारांची निरोगी आणि सुदृढ शरीरयष्टी असणे गरजेचं आहे. बघा, एवढे काही सगळे पद आहेत, 60 ते 61 संवर्ग आहेत, तर यापैकी हे एकमेव पद आहे की याला अनुभवाची अट नाहीये. आहे का अनुभवाची अट? नाहीये. तर मी तुम्हाला एक सुवर्ण संधी चालून आलेली आहे महाराष्ट्र शासनामार्फत, ज्या जागा निघालेल्या आहेत आणि महानगरपालिकेमध्ये सरकारी आहेत. बरेच विद्यार्थी परत विचारतात कॉन्ट्रॅक्ट विषय, सरकारी पदभरती आहे, सरकारी नोकरी करिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे सरळ सेवेची. तर त्याकरिता अग्निशमन भरती करिता स्पेशल बॅच सर्व विषयासहित आपण घेत आहोत, तांत्रिक विषयासहित असणार आहे. तर ही बॅच तुम्हाला अगदी 2500 रुपयामध्ये आपण देणार आहोत. तर बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबर दिलेला आहे, यावरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचं आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.